नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भगवंताच्या नामस्मरणाने जीवन उजळणारे, अभंग आणि भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे संत म्हणजेच एकनाथ महाराज. वारकरी संप्रदायातील हे थोर संत त्यांच्या शिकवणींमुळे आजही लाखो भक्तांच्या हृदयात आहेत. त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने साजरी केली जाणारी संत एकनाथ षष्ठी हा दिवस आपल्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. पण हा दिवस का आणि कसा साजरा करतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर संत एकनाथ महाराजांच्या दिव्य कार्याची आठवण करून देणारी ह्या प्रेरणादायी कथेला सुरुवात करूया. संत एकनाथ महाराजांचा जन्म एका देशस्थ ब्राह्मणाच्या घरात इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये पैठण येथे झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. परंतु एकनाथांच्या दुर्दैवानेच ते लहान असताना त्यांचे आई-वडील देवाघरी निघून गेले. तेव्हा त्यांचा सांभाळ त्यांचे आजोबा चक्रपाणी यांनी केला. चक्रपाणी यांचे वडील म्हणजेच एकनाथांचे पणजोबा संत भानुदास हे विठ्ठल भक्त होते. एकनाथ महाराज लहानपणापासूनच तल्लख बुद्धीचे होते. वयाच्या सहाव्या वर्षी त्यांच्या आजोबांनी त्यांची मुंज करून त्यांना शिक्षण देण्यासाठी एका विद्वान पंडिताची नेमणूक केली. त्या पंडिताकडून त्यांनी रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव इत्यादी ग्रंथांचा अभ्यास केला, कारण ईश्वरभक्तीचे वेड त्यांना उपजतच होते. बालवयातच ते गुरुच्या शोधात निघाले आणि दौलताबादेच्या किल्ल्यात असलेल्या जनार्दन स्वामींच्या म्हणजेच आपल्या गुरुसमोर हात जोडून उभे राहिले. तो दिवस होता फाल्गुन वैद्य षष्ठीचा. जनार्दन स्वामींनी समोर पाहिले तर एक दहा बारा वर्षाचा मुलगा हात जोडून उभा असलेला दिसला. तेव्हा ते म्हणाले, बाळा, तू पैठणहून माझ्याकडे आला आहेस. इतकंच नव्हे तर तुझी सर्व माहिती मला माझे गुरु श्री दत्तात्रेय यांच्या दृष्टांताकरवी समजली आहे. तुला मी माझे शिष्यत्व बहाल करतो. आपल्या गुरुचे शब्द ऐकता क्षणीच एकनाथ महाराजांना मोठा आनंद झाला. त्यांनी जनार्दन स्वामींना लोटांगण घातले. नकळत त्यांच्या वाणीतून शब्द बाहेर पडले. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेविले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथांचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. त्यांनी जनार्दन स्वामींची मनोभावे सेवा केली. त्यानंतर नाथ दौलताबादेच्या किल्ल्याशेजारीच असलेल्या शूलभंजन डोंगरावर तपश्चर्या करण्यासाठी बसले होते. त्या ठिकाणी एका नागाने आपला फणा नाथांच्या डोक्यावर छत्राप्रमाणे धरला, तरी नाथांना त्याचा मागमूस लागला नाही, कारण ते एकाग्रतेने परमेश्वराचे चिंतन करीत होते. याच सुमारास कर्मधर्म संयोगाने जनार्दन स्वामी नाथांची तपश्चर्या पाहण्यास आले असता त्यांना हे दृश्य दिसले. त्यांनी नागाला जाण्याची आज्ञा केली.
स्वामींची आज्ञा प्रमाण मानून नाग त्वरित निघून गेला. स्वामींनी एकनाथांना ध्यानातून जागे करून ते त्यांना म्हणाले, एकनाथा, तुझ्या तपश्चर्येची आज जवळजवळ सहा वर्षे पूर्ण झाली आहेत. परमेश्वराने तुझ्या मस्तकावर वरदहस्त ठेवला असून आता तू घरी जावंस ही माझी इच्छा आहे. एवढंच नव्हे तर लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा, यातच तुझे कल्याण आहे. कारण संसारात राहूनच तू परमार्थ साधणार आहेस, भोळ्या बाबड्या लोकांचं अज्ञान दूर करणार आहेस. त्यासाठी तुझ्या हातून अमूल्य अशी ग्रंथरचना निर्माण होईल. भगवोत्तम शांतिब्रह्म असलेल्या संत एकनाथांना दत्तात्रेयांनी आपल्या मूळ रूपात दर्शन दिले होते. या अप्रतिम दर्शनाचे वर्णन नाथांनी आपल्या एका आरतीमधून केले होते. ती आरती म्हणजे दत्त महाराजांची आरती होय. एकनाथ महाराजांना दत्तगुरूंचे दर्शन झाल्यानंतर नाथांच्या मुखात दत्त दत्त असे पवित्र नाम घुमू लागले. नाथांचे अवघे भान हरपले. सर्वत्र दत्तात्रेय व्यापून आहेत याचे भान नाथांना आले. मी तूपणाची भावना पूर्णपणे विलयाला गेली. आपले सद्गुरू हेच दत्तात्रेय आहेत याची सुखद जाणीव झाली. नाथ दत्त ध्यानात पूर्ण विरघळून गेले. दत्तात्रयांनी नाथांना अद्वैती अनुभव दिला होता. गुरूंच्या आदेशानुसार एकनाथ महाराज पैठण मुक्कामी येऊन आजोबा आजीला भेटले. तेव्हा आजोबा आजीला परम संतोष वाटून त्यांनी लवकरच एकनाथांचे लग्न विजापूरचे देशस्थ ब्राह्मण सावकाराच्या मुलीशी म्हणजेच गिरिजाबाईंशी लावून दिले. गिरिजाबाईंचा स्वभावही एकनाथांसारखा शांत व परोपकारी वृत्तीचा होता. अशा रीतीने एकनाथांनी जरी संसार सुरू केला तरीसुद्धा ते नेहमी ईश्वरमग्नच असत. त्यांचा पारमार्थिक कार्यक्रम शिस्तबद्ध होता. सूर्योदयापूर्वी उठून परमेश्वराचे चिंतन करून मगच गोदावरी नदीत जाऊन स्नान करणे. स्नान केल्यानंतर घरी येऊन गीतेचे पारायण करणे. त्यानंतर दुपारी जेवण झाल्यानंतर ज्ञानेश्वरीवर प्रवचन करणे आणि रात्री जनसमुदायासमोर देवळात कीर्तन करणे, अशी होती त्यांची सर्वसाधारण दिनचर्या. हाती कमंडलू दंड दत्तमूर्ती ती अखंड, ध्यान लागो माझे मना विनवितो गुरुराना. अंगी चर्चिली विभूती हृदयी वसे क्षमा शांती, तोची चित्तांत आठव गुरुराज दत्तदेव. एका जनार्दनी दत्त तद्रूप हे झाले चित्त. नाथांनी लोकांना फार मोलाचा उपदेश केला, तो असा की अनुताप झाल्याशिवाय देवाचे नाव मुखी येत नाही. जेथे अर्थ आहे तेथे परमार्थ नाही. हरिनाम एकच शाश्वत असून शूद्रांनाही ते घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. जे देवाला शरण जातात त्यांना मृत्यूची भीती नसते. भक्ती हे मूळ आहे तर वैराग्य हे घर आहे आणि संतांची भेट होणे हे परमभाग्य होय.
नाथांची शिकवण होती, सर्व धर्म, पंथ, जाती, उपजाती सारख्याच आहेत. सर्व मानवजातीकडे सहिष्णु वृत्तीने पाहणे त्यांना अभिप्रेत होते. नाथांचे गुरु जनार्दन स्वामी दत्तभक्त असल्यामुळे नाथही दत्तभक्तीमध्ये रममाण झाले होते. नाथांना स्वप्नात दृष्टांत झाला होता की आळंदी येथील समाधिस्थ ज्ञानदेवांच्या गळ्याभोवती अजान वृक्षाच्या मुळ्यांचा विळखा पडला होता. नाथांनी प्रत्यक्षात तेथे जाऊन त्या मुळ्या कापून ज्ञानदेवांचा गळा मोकळा केला होता. त्यांनीच ज्ञानेश्वरी ग्रंथाची शुद्ध प्रत तयार केली होती. नाथांच्या घरचा श्रीखंड्या म्हणजेच प्रत्यक्ष परमेश्वराचाच अवतार होता. नाथांच्या हातून ग्रंथनिर्मिती व्हावी म्हणूनच हा जणू त्यांच्या सेवेत आला होता. श्रीमद भागवतातील भक्तिप्रधान अशा अकराव्या स्कंदावर त्यांनी प्राकृत भाषेत एकनाथी भागवत हा ग्रंथ लिहिला आहे. या त्यांच्या ग्रंथास जनमानसात खूपच कीर्ती लाभली. नाथांनी काशी, रामेश्वरादी तीर्थयात्रा केल्या होत्या. रामेश्वर क्षेत्री त्यांनी तहानेने तळमळणाऱ्या गाढवाला गंगाजल पाजल्याची कथा सर्वश्रुत आहे. त्या संबंधात ते म्हणाले होते की सर्व प्राणीमात्रांचे ठिकाणी परमेश्वर भरला आहे. तहानेने तडफडणाऱ्या गाढवाला पाणी पाजणे हेही धर्मपालनच आहे. पैठण या तीर्थक्षेत्री नाथांच्या कीर्तनाला खूप मोठा जनसमुदाय लोटत असे. पंढरपूर या क्षेत्री देखील त्यांची कीर्तने वारकरी पंथात खूपच प्रिय ठरली होती. नाथांची वाणी जेवढी रसाळ तेवढीच त्यांची लेखणीही ओघवती होती. कृष्णभक्ती आणि आत्मबोधाचे वर्णन असलेला रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथही त्यांच्या विद्वत्तेची साक्ष देतो. त्याचबरोबर ते बहुजन समाजात वावरत होते. त्यामुळे वासुदेव, वाघ्या मुरुळी, कोल्हाटीन, विंचू, सर्प, दळण, कांडण, जोगवा, गोंधळ, कापडी, पांगळा अशा अनेक नित्यजीवनातील प्रकारांवर नाथांनी भारूड रूपात केलेले कवित्व खूप काही अध्यात्म सांगून जाते. भारुडांप्रमाणेच नाथांच्या अभंगातून तत्कालीन समाजाचे चित्रण उभे राहते. त्यांच्या आरत्या तर घरोघरी पोहोचल्या आहेत. ते अभंग अगर आरतीच्या शेवटी लिहित एका जनार्दनी, म्हणजेच आपल्याबरोबर ते आपल्या गुरूंचेही नाव जोडीत. नाथ त्यांच्या घरी राहणाऱ्या श्रीखंड्याला म्हणाले होते, फाल्गुन वैद्य षष्ठी हा माझ्या गुरूंचा जन्मदिवस आणि निर्वाण दिवस आहे. तेव्हा आमचेही निर्वाण याच दिवशी होणार आहे, कारण माझे कार्य आता संपलेले आहे. आणि खरोखरच इसवी सन पंधराशे नव्याण्णवमध्ये नाथांनी गोदावरी नदीत आत्मसमर्पण केले. तो दिवस होता फाल्गुन वैद्य षष्ठी. नाथ सहासष्ट वर्ष जगले.
नाथांनी समाजाला अध्यात्माचे ज्ञान व्हावे म्हणून प्राकृत भाषेत विपुल लिखाण केले. सर्वांभूती समभाव दाखविला. मानवनिर्मित कृत्रिम भेदांना त्यांनी छेद दिला आणि मुख्य म्हणजे संसारात राहूनही परमार्थ साधता येतो हे स्वानुभवाने दाखवून दिले. अशा या थोर संताला आदरांजली वाहण्यासाठी आजही हजारो लोक फाल्गुन वैद्यषष्ठीला पैठण मुक्कामी जातात आणि दर्शन, भजन, पूजन, प्रवचन व कीर्तन करून नाथांच्या नावाचा गजर करतात. नाथांचा शेवटचा उपदेश आहे, एका जनार्दनी विनंती, येऊनी मनुष्य देहप्रती, करोनी या भगवत भक्ती, निजात्म प्राप्ती साधावी. संत एकनाथ महाराजांचे जीवन हे भक्तीचे व समाज परिवर्तनाचे उत्तम उदाहरण आहे. त्यांचे अभंग, भारूड आणि गाथा आजही आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच भक्ती, इतिहास आणि संस्कृतीशी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.